भंडारा जिल्ह्यात सुरू असलेल्या बैलगाडा शर्यतीत एक बेकाबू झालेल्या बैलगाडी समोर आलेला वृद्ध व्यक्ती जोरदार टक्कर लागल्याने गंभीर जखमी झाला. त्यामुळे अशा मैदानी स्पर्धा पाहताना प्रेक्षकांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे झाले आहे. नुकतीच सरकारने ग्रामीण परिसरातील बैलगाडा, शंकरपट, जल्लीकट्टू आदी प्राण्यांच्या शर्यतीवरील बंदी उठवली आहे. त्यामुळे ग्रामीण परिसरात परत या शर्यतींना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. गावगाड्यातील या स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक गर्दी करीत आहेत. भंडारा जिल्ह्यात सुरू असलेल्या बैलगाडा स्पर्धेला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या शर्यतीचा थरार चांगलाच रंगात आला होता. स्पर्धा आपल्या बैलजोडीने जिंकावी यासाठी धुरकरी प्रयत्नांची पराकाष्ठा करीत होते, तर दुसरीकडे बैल विद्युत वेगाने धावत स्पर्धेचे अंतर कापित होते. या स्पर्धेवेळी एक बैल जोडी बेकाबू झाल्याने ती सरळ रिंगण सोडून प्रेक्षकांच्या दिशेने धावू लागली. त्यावेळी अचानक एक वयोवृद्ध व्यक्ती या जोडीसमोर आल्याने त्याला जोरदार धडक बसली. या धडकेत हा वृद्ध गंभीररित्या जखमी झाला. त्यामुळे अशा बैलगाडा शर्यत पाहताना प्रेक्षकांनी दुरूनच सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पझेशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅग्वार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.